मुद्रांक शुल्क अर्थात stamp duty हे राज्य सरकारच्या उत्पन्नाचं एक अत्यंत महत्त्वाचं साधन आहे. आणि कोणत्याही सरकारला आपला कारभार चालवायचा, काम करायचं म्हणजे त्याच्याकरता पैसे लागणार आणि ते पैसे मिळवण्याचा एक महत्त्वाचा मार्ग म्हणजे stamp duty ची आकारणी, मुद्रांक शुल्काची आकारणी. इथपर्यंत सगळं ठीक आहे, याच्यात काय फार गडबड नाहीये. पण जेव्हा ह्याच मुद्रांक शुल्काच्या आकारणीच्या आडून त्याच्याकरता अभय योजना राबवून जेव्हा दुकानदारी चालवली जाते तेव्हा ते काहीसं चुकीचं ठरतं, असं किमान माझं स्पष्ट मत आहे. आता मुद्रांक अभय योजना म्हणजे नक्की काय? मुद्रांक अभय योजनेमुळे नक्की काय होतं? अभय योजनेअंतर्गत मुद्रांक शुल्क भरल्याने त्याचं नोंदणी करता येते का? या सगळ्याबाबत मुंबई उच्च न्यायालयाने एक अत्यंत महत्त्वाचा निकाल नुकताच दिलेला आहे. या प्रकरणामध्ये काय झालं होतं, तर एका कंपनीने 1987 साली एक करार केलेला होता आणि त्या कराराची आजपर्यंत नोंदणी करण्यात आलेली नव्हती. त्याच्यानंतर मध्यंतरी जी अभय योजना जाहीर करण्यात आली <clears throat> त्या अभय योजनेचा फायदा घेऊन त्या कंपनीने त्या करारावर मुद्रांक शुल्क, नियमानुसार दंड, व्याज जे काय असेल ते सगळं भरलं आणि त्याच्यानंतर त्या दस्ताची नोंदणी करण्याकरता म्हणून नोंदणी कार्यालयात गेले. पण नोंदणी कार्यालयातल्या लोकांनी त्याला सांगितलं की ठराविक मुदतीमध्येच एखाद्या दस्ताची किंवा कराराची नोंदणी करता येते आणि तुमचा जो दस्ता आहे ते 1987 सालचा आहे, तर एवढ्या जुन्या दस्ताची नोंदणी आता करता येणार नाही. मग अभय योजना, त्याच्या अंतर्गत भरलेलं मुद्रांक, व्याज, दंड हे सगळं भरून नोंदणी होत नाही म्हणजे काय? म्हणून त्या कंपनीने मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करून दाद मागितली. आता त्या निकालामध्ये मुंबई उच्च न्यायालय काय म्हणतं ते आपण आधी बघूया. मुंबई उच्च न्यायालय असं म्हणतंय, <clears throat> "It is required to be noted that both the acts, Stamp Act and Registration Act, are in different spheres and as noted earlier, the object of both acts is different." म्हणजे मुद्रांक कायदा आणि नोंदणी कायदा हे दोन स्वतंत्र कायदे आहेत आणि त्या दोन्हीचे उद्देश सुद्धा पूर्णतः स्वतंत्र आहेत. <clears throat> The object of the Stamp Act is to secure revenue for the state. Thus, there is no limitation or timeline provided for collection of duty on insufficiently stamped documents, as the object of the act is to collect the duty and penalty. म्हणजे मुद्रांक कायदा हा मुख्यतः उत्पन्नाचा स्रोत असल्यामुळे मुद्रांक शुल्काच्या वसुलीवर तशी कोणतीही मुदतीची मर्यादा नाहीये आणि त्याच्यामुळे चुकवलेल्या मुद्रांक शुल्कावर केव्हाही दंड वगैरे वसूल केला जाऊ शकतो.
Document on which stamp duty is paid under amnesty scheme, the same will be considered as the document on which the proper stamp duty has been paid. म्हणजे ज्या करारावर योग्य मुद्रांक शुल्क भरलेलं नव्हतं, पण नंतर ॲमनेस्टी स्कीम म्हणजे अभय योजनेअंतर्गत त्याच्यावरचं सगळं शुल्क बिल्क भरून झालं की तो करार त्याच्यावर योग्य मुद्रांक शुल्क भरल्याप्रमाणेच कायद्याच्या दृष्टीत बघितला जाईल. <clears throat> The Registration Act has been enacted to prevent fraud and protect the public as it provide for assurance of title over immovable property. The object of the Registration Act is not for securing revenue, but for maintaining a record of documents of title in public interest. म्हणजे नोंदणी कायदा हा जो आहे त्याचा मुख्य उद्देश उत्पन्न हा नसून विविध मालमत्तांसंदर्भात जे विविध करार होतात त्याची नोंद करणं, ते जतन करणं आणि मालमत्तेच्या हक्कांसंदर्भात खात्री देणं हा आहे. Thus, allowing registration of a document of 1987 in January 2024 cannot be allowed in view of a specific timelines provided in the Act. म्हणूनच या सगळ्याचा विचार करता नोंदणी कायद्यातील तरतुदी ज्या आहेत त्या तरतुदीच्या अनुषंगाने मुदत बाह्य म्हणजे 1987 सालच्या कराराची नोंदणी 2024 साली करायचा आदेश देता येणार नाही. The purpose of amnesty scheme issued by exercising power under section 9 of the Maharashtra Stamp Act is in consonance with the object of the Stamp Act, that is to secure revenue for the state. म्हणजे अभय योजना जी जाहीर केली जाते, कायद्यातील ज्या तरतुदीच्या अनुषंगाने अभय योजना जाहीर केली जाते, त्या अभय योजनेचा मुख्य उद्देश महसूल आणि उत्पन्न हा आहे. The object of the Registration Act is not for securing revenue, but for maintaining a record of document of title in public domain. याच्या उलट नोंदणी कायद्याचा उद्देश उत्पन्न हा नसून मालमत्ता अधिकारासंदर्भातली कागदपत्र जतन करणं हा आहे. Amnesty scheme document has no effect on the stringent timeline provided under the Registration Act for presentation of the document for registration. म्हणजेच जरी तुम्ही तुमच्या करारावर चुकवलेलं मुद्रांक शुल्क वगैरे सगळं भरलं, अभय योजनेचा लाभ घेतला, म्हणजे तुम्हाला त्या दस्ताची किंवा कराराची केव्हाही नोंदणी करता येईल असं अजिबात नाही. अभय योजनेचा फायदा घेतला म्हणजे नोंदणीची जी मर्यादा आहे किंवा मुदत आहे ती तुम्हाला वाढवून मिळेल असं अजिबात होणार नाही. म्हणजेच याचा साध्या सोप्या भाषेत अर्थ असा की तुमच्या अनोंदणीकृत करारावर किंवा कमी मुद्रांक शुल्क भरलेल्या करारावर तुम्ही अभय योजनेचा फायदा घेऊन सगळे पैसे भरले तरी सुद्धा त्याची नोंदणी होण्याकरता बाकी कायदेशीर तरतुदींची पूर्तता होणं हे आवश्यक आहे. आता या कोणत्या गोष्टींची पूर्तता व्हायला पाहिजे, तर सगळ्यात मुख्य गोष्टी दोन. एक म्हणजे त्या करारातल्या सगळ्या व्यक्ती आज नोंदणीची प्रक्रिया करायला तयार पाहिजे आणि त्या कराराच्या दिनांकापासून नोंदणीकरता जी मुदत आहे, जी मला वाटतं 4 आणि 8 महिन्याची आहे, त्या मुदतीमध्ये तुम्ही त्या नोंदणी कार्यालयात जर जात असाल तर आणि तरच तुमच्या कराराची नोंदणी करून मिळेल. अन्यथा केवळ तुम्ही अभय योजनेत पैसे आणि दंड भरला म्हणजे तुमच्या कराराची नोंदणी होईल असं अजिबात नाही. पण आता हे आपण काय कायदा काय आहे, त्याच्याबद्दल उच्च न्यायालयाचा निकाल काय आहे हे आपण समजून घेतलं. पण सर्वसामान्य माणूस जेव्हा अभय योजनेचा फायदा घेतो तेव्हा त्याचा एकच उद्देश असतं की आपला जो अनोंदणीकृत करार आहे त्याच्यावर आता आपल्या उदार आणि मायबाप सरकारने अभय योजना जाहीर केली तर ती अभय योजनेचा आपण फायदा घेऊ आणि त्याचा फायदा घेऊन कराराची नोंदणी करून टाकू. आणि या बाबतीत अभय योजनेमध्ये स्पष्टता सरकारकडनं प्रसिद्ध केली जात नाही. आणि हीच माझ्या मते दुकानदारीची वाईट सवय सरकारकडनं आहे किंवा दुकानदारीचा वाईट गुन्हा सरकारकडनं घडतोय असं म्हटलं तर त्यात काही वावगं ठरू नये. कारण अभय योजना वगैरे सगळं हे जे आहे ना, हे सगळे शब्दांचे बुडबुड आहेत. सगळ्या लोकांना, सगळ्या सर्वसामान्य नागरिकांना कराराची नोंदणी होणं आवश्यक आहे आणि जर झाली नसेल आणि ती करायची शक्यता किंवा सोय असेल तर ती आपण करून घ्यावी. या दोन मुख्य मुद्द्यांवरच त्यांच्याकडनं सगळं हालचाल किंवा प्रक्रिया केली जाते. मग जेव्हा सरकार अभय योजना जाहीर करतं, मोठ्या मोठ्या जाहिराती देतं, तेव्हा त्याच्यात ठळकपणे लिहितं का हो की अभय योजनेत तुम्ही पैसे भरले म्हणजे तुमची नोंदणी होईलच याची काही खात्री नाही. तुमच्या कराराची नोंदणी होण्याकरता बाकी गोष्टींची पूर्तता झालेली आहे का याची तुम्ही खात्री करून घ्या, मगच आमच्याकडे अभय योजनेत या, असं सरकार म्हणणार नाही. कारण आपण या उच्च न्यायालयाच्या निकालात जे बघितलं की त्यांचा उद्देश हाच मुळात उत्पन्न आणि महसूल हा आहे. <clears throat> तुमच्या कराराची नोंदणी व्हावी किंवा तुमच्या करारामध्ये जो दोष किंवा जी त्रुटी आहे ती दूर करण्याकरता उदार भावनेने सरकार अभय योजना आणते हा गैरसमज पहिल्यांदा तुम्ही टाकून द्या. पण हा गैरसमज पद्धतशीरपणे पसरवला जातो आणि कोणी खोडून टाकत नाही. याची सुरुवात सरकारकडनं होते, ज्या सरकारद्वारे अभय योजना जाहीर केली जाते. त्याच्यानंतर त्याच्या पुढच्या टप्प्यात अभय योजनेचं काम करून देणारे म्हणून जे सगळे सरकारी लोक असतील, त्यांचे मध्यस्थ असतील, या सगळ्या लोकांकडनं सुद्धा अभय योजना आली फायदा घ्या, अभय योजना आली फायदा घ्या असा प्रोपोगंडा किंवा प्रसिद्धी केली जाते आणि या सगळ्याला सर्वसामान्य माणूस बळी पडतो.
मला वाटतं याच्या आधी सुद्धा मी एकदा स्पष्ट केलं होतं की अभय योजना जाहीर झाली म्हणून तुम्ही त्याच्यात पैसे भरू नका, कारण अभय योजने पैसे भरून जर आपल्या कराराची नोंदणी होणार नसेल तर आधीच अनोंदणीकृत करार, त्या समस्या, त्याच्यात अजून पैसे अक्कलखाती घालायचे, हा काही शहाणपणा ठरत नाही. माझ्या त्या म्हणण्यावर उच्च न्यायालयाच्या या निकालाने पुन्हा एकदा शिक्कामोर्तब केलेला आहे. म्हणून आपण सगळ्यांनी कायम ध्यानात ठेवा की कोणतीही अभय योजना केव्हाही जाहीर झाली म्हणून लगेच हुरळून जायचं आणि त्याच्याकरता धाव घ्यायची असं करू नका. अभय योजनेत जाण्याचं आपलं मुख्य उद्दिष्ट कराराची नोंदणी हे पूर्ण होतंय किंवा नाही याची आधी खातरजमा करा. जर ते पूर्ण होणार असेल तर अभय योजनेचा फायदा अवश्य घ्या. जर ते होणार नसेल तर सरकारच्या उत्पन्नाची काळजी करायचं तुम्हाला, मला किंवा आपल्या कोणाला काहीही कारण नाही. सरकार आणि त्याचं उत्पन्न त्यांचं ते बघून घेतील. त्यांच्या प्रचाराला किंवा अपप्रचाराला कृपया बळी पडू नका. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.